आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाला अर्पण करण्यासाठी खास उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवताना बऱ्याचदा काय होते की कळ्या नीट पडत नाही, तर या कळ्या मी एक ट्रिक वापरून तयार केल्या आहेत. ती ट्रिक काय आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतला आहे. त्यावर एक चमचा मी खसखस घातली आहे. त्याला आपण छान असं परतून घेणार आहोत. खसखस परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक कप एवढे खोवलेले ओले नारळ घालणार आहे. त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. दोन मिनटं परतल्यानंतर याच्यात आपण अर्धा कप एवढा गूळ घालणार आहोत. एक कप जर खोवलेलं नारळ असेल तर त्यासाठी अर्धा कप गूळ हा पुरेसा होतो, व्यवस्थित गोड होतं हे. गूळ इथे आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. गुळाचं पाणी सर्व आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे गूळ व्यवस्थित वितळला आहे आणि सारण छान कोरडं झालं आहे. यानंतर मी गॅस बंद केला आहे. त्यात मी घालते आहे आता अर्धा चमचा एवढी वेलची पूड आणि थोडंसं असं जायफळ घातलं आहे किसून, ज्याने खूप छान चव येते. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि असं चिमूटभर एवढं मीठ घातलं आहे, जेणेकरून गोडाची चव व्यवस्थित बॅलन्स होईल. इथे आपण हे सारण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मोदकासाठीची उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एक कप एवढे तांदळाची पिठी घेतली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मी इथं खास अशी मोदकासाठी जी पिठी लागते तीच वापरली आहे, याने खूप छान मोदक होतात. त्यानंतर पॅनमध्ये मी अर्धा कप एवढे पाणी घेतली आहे आणि अर्धा कप एवढे दूध घेतलं आहे. दुधामुळे आपली उकड छान पांढरी शुभ्र होते आणि मऊ होते छान. त्यानंतर एक चमचा एवढे मी इथे साजूक तूप टाकले आहे आणि आता आपण इथे तांदळाची पिठी घालूया. तांदळाची पिठी घातल्यानंतर आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे आणि ही पिठी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि चमच्याच्या सहाय्यानेच आपल्या याच्या गुठळ्या आपण मोडून घेणार आहोत. हे बघा, उकड व्यवस्थित इथे मिक्स करून घेतली आहे. आपण याला झाकण ठेवून पाच मिनिटं अशीच वाफ देऊन घेऊया आणि थोडं कोमट झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून आपण याला कुठल्याही भांड्याने असं दाबून घ्यायचं आहे आणि याच्या ज्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे आपल्याला. कोमट असतानाच हे करायचं आहे आपल्याला.
किंवा तुम्ही थोडा पाण्याचा हात घेऊन सुद्धा आपण हे मिक्स करून घेऊ शकतो. हे बघा, व्यवस्थित इथे उकड अशी मिक्स झाली आहे. तुम्ही पाहू शकतात कसा चिकटपणा आला आहे. असाच झाली पाहिजे ही उकड व्यवस्थित अशी, जेणेकरून आपले छान मोदक तयार होतील आणि याची पारी तुटणार नाही. एवढा आकारात असा हे एक गोळा घेऊन तुम्ही दाबून बघा, जर त्याला चिरा पडत असतील तर उकड अजून थोडी मळून घ्यायला पाहिजे, पण इथे चिरा पडत नाहीये म्हणजे आपली उकड इथे व्यवस्थित तयार झाली आहे. लिंबा एवढे मी इथे गोळे तयार करून घेतले आहे आणि एका सुती कपड्याने मी याला झाकून ठेवलं आहे, जेणेकरून हे कोरडे होऊ नये. सारण पण इथे व्यवस्थित थंड झालं आहे. आता आपण याची पारी तयार करून घेऊया. मी इथे लाटून तयार करणार आहे. थोडीशी तांदळाची पिठी लावली की व्यवस्थित लाटता येतं हे. हे बघा, पारी इथे तयार झाली आहे. आता पारी अशी पहिल्या बोटाने आतमध्ये पकडायची आहे आणि अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या सहाय्याने याला अशी चिमटी घेत जायचं आहे आणि जवळजवळ याच्या कळ्या तयार करायच्या आहेत. जेवढं तुम्ही जवळ अशा कळ्या तयार कराल तेवढं छान दिसेल. थोडं हाताला तांदळाची पिठी लावून घ्यायची आहे, जेणेकरून पारी हाताला चिटकणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहे. खूप सोपं आहे करायला. हे बघा, सगळ्या इथे कळ्या तयार झाल्या आहे. आता आपण याच्यामध्ये जेवढं सारण बसेल तेवढं आपण याच्यामध्ये भरणार आहोत. हे बघा, इतकं सारण हे पुरेसं होतं. खूप जर भरलं तर मोदक इथे फुटू शकतात. आता मोदकाचं तोंड आपल्याला इथे बंद करून घ्यायचं आहे. सगळ्या कळ्या अशा एका बाजूने आपल्याला करून घ्यायच्या आहे, जेणेकरून छान सुबक असा आकार दिसतो मोदकाचा. हे बघा, अशा पद्धतीने हळूहळू करत याचं मोदकाचं तोंड बंद करायचं आहे आणि वरती जर एक्स्ट्रा पीठ असेल तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वरचं पीठ थोडं काढून घेऊया आपण. हे बघा, आता आपण एक ही जी मी ट्रिक सांगितली होती ती हीच आहे. एक चमचा घ्यायचा, मागच्या बाजूने चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला असं इथे करत जायचं आहे. हे बघा, ज्या आपल्या कळ्या अशा मोडल्या असतील किंवा दाबल्या गेल्या असतील चमच्याच्या सहाय्याने त्या मोकळ्या करायच्या, म्हणजे छान असा सुबक असा आकार दिसतो मोदकाचा. हे बघा, कळ्या किती सुंदर दिसतात. आणि चपटा जर झाला असेल तर हातावर थोडासा फिरवून घ्यायचा, जेणेकरून छान गोल आकार तयार होतो खालून. हे बघा, किती सुंदर आणि सुबक कळी इथे तयार झाली आहे मोदकाची. कळीदार मोदक इथे तयार झाला आहे आपला. असे सगळे मोदक मी इथे तयार करून घेतले आहे. वरती मी केसरचे धागे लावले आहे. दहा मिनिटं आपण याला वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. चाळणीवर झाकण ठेवून दहा मिनिटं वाफवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असा रंग आला आहे इथे केसरचा. आणि आपले कळीदार उकडीचे मोदकही किती सुंदर दिसत आहेत तुम्ही पाहू शकतात. हे बघा, कळ्याही किती मोकळ्या दिसत आहेत. वाफवल्यानंतर तर अजूनच छान दिसतात हे.
मी तुम्हाला इथे एक मोदक असा फोडून दाखवते आहे. हे बघा, खूप असा सॉफ्ट आणि छान झाला आहे, पाहू शकतात तुम्ही. वरतून छान साजूक तूप टाकूया आपण, जेणेकरून या मोदकाची चव अजूनच वाढेल. तर तुम्ही अशा पद्धतीने मी सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे जर मोदक केले तर तुम्ही छान असे कळीदार उकडीचे मोदक तयार होतील. तुम्ही पाहू शकतात, खूपच सोपे आहे करायला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.